निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
दाजीपूर वन्यजीव अभयारण्य पर्यटनाचा प्रस्तावित आराखडा अंदाजपत्रकासह तयार करून शासनाला सादर करा, अशा सूचना आरोग्यमंत्री प्रकाशराव आबिटकर यांनी दिल्यात. राधानगरी परिसरातील वनविभागाशी संबंधित विविध प्रश्नांबाबत आरोग्यमंत्री आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेण्यात आली. यावेळी ते बोलत होते. यावेळी प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे, कोल्हापूर प्रादेशिक विभागाचे मुख्य वनसंरक्षक रामानुजन, उपवनसंरक्षक जी गुरुप्रसाद, वन्यजीव विभागाचे विभागीय वन अधिकारी तसेच वन आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत राधानगरी, भुदरगड, आजरा या तिन्ही तालुक्यांमध्ये असणाऱ्या धनगरवाड्यांमध्ये रस्ते तयार होण्यासाठी जलद गतीनं कार्यवाही करा. राधानगरी ते दाजीपूर या राज्यमार्ग क्रमांक एकशे अठ्ठ्याहत्तरवर मोठ्या प्रमाणात अपघात होत असून अवजड वाहनांचीही नुकसान होत आहे. यावर कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी या मार्गावरील रस्त्यांचे रुंदीकरण, रस्ता दुरुस्ती करा, तसंच आवश्यक त्या परवानग्या मिळवण्यासाठी वन्यजीव आणि वन विभागाशी समन्वय साधून प्रस्ताव शासनाकडे मंजुरीसाठी सादर करावा, असंही नामदार आबिटकर यांनी सांगितलं. आर के न्यूज प्रतिनिधी, कोल्हापूर.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.